राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथल्या तांबोळा नावाच्या शेतातील ऊसाच्या फडाला आग लागली. त्यामध्ये 30 एकरातील 1000 टन ऊस जळून खाक झाला. त्यातून शेतकऱ्यांचं सुमारे 50 लाख रुपयांचं नुकसान झालंय. अज्ञात व्यक्तीनं आग लावल्याचा संशय असून सुमारे 3 तास आगीचं तांडव सुरू होतं. त्यातून धुराचे प्रचंड लोट पसरले होते.
राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथल्या तांबोळा नावाच्या शेतात आज दुपारी ऊसाच्या फडाला आग लागली. भर उन्हात आग लागल्यानं बघता बघता आगीनं रौद्ररूप धारण केलं. त्यामध्ये सुमारे 30 एकरातील 1000 टन ऊस जळून खाक झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांचं 50 लाखांचं नुकसान झालंय. जळालेल्या ऊसाचं वजन घटतंय, त्यामुळे शेतकऱ्यांचं आणखी नुकसान होतंय. अज्ञात व्यक्तीनं ऊसाला आग लावल्याचा संशय असून यापूर्वी सुद्धा अशा घटना घडल्या आहेत. या परिसरातील शेतापर्यंत जाण्यासाठी रस्ता नाही, त्यामुळं गेल्या 10 वर्षांपासून ऊस पेटवून दिला जातोय आणि मगच कारखान्यात जातो. पण जळालेल्या ऊसातून शेतीसाठी केलेला खर्च सुद्धा निघत नाही, असं सांगताना एका महिलेचा कंठ दाटून आला.
लोकांचं शेत केलंय माझं, वर्षाला ही अशी नुकसान होती या शेताभातांची. मी प्रत्येक वर्षी मी जे घातलेला खर्च निघत नाही, तरी काहीतरी आम्हाला मदत द्यावी.
आता ऊस हंगाम संपत आला तरी राधानगरी तालुक्यातील अनेक शेतात ऊस उभा आहे. अशावेळी राबराब राबून वाढवलेला ऊस डोळ्यासमोर जळताना पाहून अनेक शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. जळालेला ऊस कारखान्यानं ताबडतोब न्यावा आणि जळीत ऊसाचा दर कमी करू नये अशी मागणी शेतकरी वर्गातून होतीये.